भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावणारे वकील राकेश किशोर आणि वकील अनिल मिश्रा यांच्या निषेधार्थ कळंबोली शहरामध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला.
मुर्दाबाद मुर्दाबाद अनिल मिश्रा मुर्दाबाद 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 अनिल मिश्रा मुर्दाबाद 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 अनिल मिश्रा मुर्दाबाद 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 राकेश मिश्रा मुर्दाबाद.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो बूट फेकण्याचा प्रकार झाला, हा प्रकार कुठेतरी देशामध्ये अशांती निर्माण करण्यासाठी, दंगली घडवण्यासाठी हेतू पुरस्पर झालेला हा प्रकार आहे. कारण हे मिश्रा किंवा हे तिवारी यांना एवढी हिंमत येतेच कुठून, सर्वप्रथम हे शोधणं गरजेचं आहे. कारण दोन हजार चोवीसला पाहिलं असेल का ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, ते संविधान बदलण्याची प्रक्रिया या देशामध्ये सुरू होती. आणि खरोखर मला या सगळ्या आंबेडकर चळवळीतील सर्व नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि समाज बांधवांचा अभिमान वाटतो का चारशे पारचा जो नारा होता तो आपण दोनशे वर आणून ठेवला. आणि हीच खरी ताकद, हीच खरी आपली उमेद ही या देशानं पाहिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, यांनी जी आपल्याला शिकवण दिली ही कुठल्या समाजासाठी नसून हा देश कसा एक संघ राहिला पाहिजे आणि जो अशिक्षित असेल, एक आपल्या पाठीमाग उपेक्षित असा समाज असेल, ह्या सगळ्यांना एक उंची देण्याचं काम ह्या संविधानाने केलेलं आहे. ह्या मनुवाद्यांनी आपल्या नोकऱ्या खाल्ल्या, आपल्याला कधी स्वीकारलंही नाही. हे फक्त सांगण्यासाठी संविधानाचा धावा करतात, परंतु ज्या राम मंदिराचा निर्माण झाला तिथं राष्ट्रपतींना देखील पाचारण नाही, हे आपण आता ओळखायला पाहिजे. निवडणुका आल्या का कुठेतरी महामानवाचा अपमान आपण पाहिला असेल मागच्या काळामध्ये या राज्याचे राज्यपाल यांनी सुद्धा आपले महात्मा फुले जे असतील, सावित्रीमाई असतील, यांचा देखील अपमान केला होता.
सर्वप्रथम भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत, ज्यांचा सर्वोच्च पदावरती ते भूषवत आहेत, अशा सन्मान्य भूषण गवई साहेबांवरती ज्यांनी बूट फेकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांच्या बद्दल अपशब्द वापरण्याचा ज्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्या दोघांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध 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 करतो. आता आमचे सहकारी मित्र या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सुदामजींनी त्यांचे मनोगत व्यक्त केलेले आहे. खरोखर एक बहुजन समाजाचे नेते अशा पद्धतीने जेव्हा निषेध नोंदवतात तेव्हा आमच्यासारख्या आंबेडकरी अनुयायांची छाती फुलून जाते का या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा खऱ्या अर्थाने रुजलेली आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी आमचे सहकारी मित्र सुदामजी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की खरोखर ओबीसी बांधवांना आता संविधान बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर आता समजलेले आहे. आणि या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध नोंदवत असताना या मनुवादी विचारधारणेच्या लोकांना खरोखर आपल्याला ठेचून काढल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही.
आजचा विषय असा आहे की भारतातील प्रत्येक राज्यघटना मानणारा व्यक्ती त्याला चीड येण्यासारखा जो प्रकार राकेश किशोरने केलाय, भारताचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावर त्या व्यक्तीने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण का सरन्यायाधीशांनी फक्त एवढंच म्हणलं, जो घटना घटला त्या ठिकाणी पुतळ्याचा चालला होता विष्णूच्या, सरन्यायाधीशांचं म्हणणं होतं की हा खटला हा धार्मिक आहे, हा खटला कोर्टात चालवला जात नाही, हा खटला पुरातत्व खात्याकडे आहे, तिकडे वर करा, त्यांना मागणी करा आणि तुम्ही जर विष्णू भक्त आहात तर देवाला प्रार्थना करा. हे त्यांनी निर्मळ म्हणून सांगितले, देवाला प्रार्थना करा म्हणजे तुमचं काहीतरी चांगलं होईल. एका शब्दासाठी त्या किशोरनी गवई साहेबावर बूट फेकून मारला. याच्या पाठीमागे बूट फेकण्याचा उद्देश त्याचा एवढाच होता की एक मागासवर्गीय समाजातला माणूस, बौद्ध समाजातला माणूस जर आमच्या डोक्यावर बसतोय आणि त्याला आम्हाला your honour म्हणावं लागतोय आणि त्यांच्याकडे न्याय मागावा लागतोय, हे त्यांना सहन होत नव्हतं, या मनुवादी लोकांना सहन होत नव्हतं, म्हणून त्यांनी गवई साहेबावर बूट फेकून मारले. त्या घटनेचा आपण सगळेजण या ठिकाणी निषेध करत आहोत. दुसरा निषेध आपण नोंदवतो इथे अनिल मिश्राचा. अनिल मिश्राचं म्हणणं बाबासाहेब घटनाच दिली नाही. अरे तुझ्या बापाला विचार, तुझे बाप आहे त्याला विचार. तिथे मोदी, शहा, काँग्रेसची लोक, राष्ट्रवादी लोक, बीजेपी सगळ्यांनी बाबासाहेबाला कबूल केलंय. आमच्या भारतीयांनी बाबासाहेब केलंय. एवढंच नव्हे तर जगातला प्रत्येक राष्ट्र हा बाबासाहेबांनी भारताची घटना लिहिली आहे, सगळं साक्षी आहे. बाबासाहेबांनी घटना लिहिली हे जगातला सगळे राष्ट्र मानतात.
आज या कळंबोली शहरामध्ये आपण ज्या गेल्या दहा बारा दिवसामध्ये ज्या दोन घटना घडल्या, पहिली घटना म्हणजे मध्य प्रदेश इथे ग्वालियर हायकोर्टामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनिल मिश्रा या व्यक्तीने जो अपमानजनक त्यांनी जो उच्चार केलेला आहे, बाबासाहेबांचा त्यांनी अपमान केला आहे, त्यांच्या चरित्रावरती, त्यांच्या कार्यावरती त्याने जो आक्षेप घेतलेला आहे, त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी पण इथे जमलेलो आहोत. दुसरी घटना म्हणजे सरन्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे भूषण आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावरती राकेश किशोर या व्यक्तीने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या दोन्ही घटनांचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
सर्वांना क्रांतिकारक जय भीम. आज आता आपले सगळे सोबतचे आज निषेध करते आहेत, विविध संघटनेमधून आलेले सर्वांचं मी अभिनंदन करते की आपण आज मोठ्या प्रमाणात जमलोय आणि दाखवून दिलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत हे आपल्याला वेगळं सांगायची, कोणाला सांगायची, पटवून देण्याची गरज नाहीये. डॉक्टर बाबासाहेब कोण आहेत हे अमेरिकन युनिव्हर्सिटीने मान्य केलेलं आहे. अजूनही त्यांची लंडनमध्ये वास्तू आहे जी लोक आवर्जून पाहायला जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत हे अशा किरकोळ लोकांनी आपल्याला सांगू नये की ते कोण होते, त्यांचा इतिहास काय आहे. आज पूर्ण जगाने मान्य केलं आहे. आज आपण त्यांना शब्द उच्चारताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतो. तर सर्वांनी जे विषय मांडलेत मला तोच मुद्दा पुन्हा मांडायचा नाहीये. मला फक्त इतकं म्हणायचंय की असं ज्यावेळेस निवडणुका जवळ येतात त्यावेळेस हे असे गलिच्छ प्रकार घडत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. महामानवांचा अपमान ह्या गोष्टी निवडणुकीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात होतात. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुद्दा तर किरकोळ गल्ली बोलातही होत असतो. म्हणजे कुठे शाई फेकून कुठे काही निषेध करतात किंवा कुठे चपलांच्या माळा घालतात, तर कुठे कोणी दारू बिरू पिऊन काहीतरी नको ते प्रकार करतात, जसं आपण मागे पनवेलला पाहिलं. तर ह्या घटनेचा निषेध करत आज आपण महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यापर्यंत जर आपली आजची माहिती गेली तर आपण इतकंच कळवू की आदरणीय आपले थोर व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी हे निषेध वगैरे असे नोंदवण्यापेक्षा अशी घटना घडलीच नाही पाहिजे असं जी आर त्यांनी काढण्यात यावं. तर इथेच थांबते.
फोटो तुझ्यापर्यंत पोहोचला नाही का? या अनिल मिश्राला आमचं सांगणं आहे की तुझ्या शंभर पिढ्या जरी रस्त्यावर उतरल्या तरी सुद्धा संविधान नाकारलं जाणार नाही. कारण संविधानाला फक्त भारतात मानत नाही तर संविधान संपूर्ण जगाने डोक्यावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोहिनूर हिरा संपूर्ण जगाने डोक्यावर घेतलाय. अमेरिकेसारख्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि भारतातला एका घरातला एक किडा रस्त्यावर उतरून म्हणतोय की बाबासाहेबांनी संविधान. पेशाने वकील. अरे तुम्ही वकील शिक वकील शिकताय आणि तुम्हाला एवढी अक्कल नको का? तिवारी, राकेश तिवारी, नेहमी काय म्हटलं जातं की राकेश किशोर. अरे बाबांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आडनाव बोललं जातं. एकाही बातमीमध्ये जेव्हा आपण सगळ्यांनी बघितलं असेल न्यूज, त्या न्यूज मध्ये नेहमी राकेश किशोर, राकेश किशोर, राकेश किशोर, राकेश किशोर नाही, तो राकेश तिवारी आहे. त्याचं आडनाव तुम्ही काय लपवताय? म्हणजे एखाद्या विशिष्ट समाजाला तुम्ही प्रोटेक्शन देताय का? तोच व्यक्ती जर आमचा एखादा असता बांधव तर दलित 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 म्हणून गबंडी पिटवली असती. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. एका न्यायाधीशावर भूषण गवई सारख्या उच्च भ्रू उच्च शिक्षित सरन्यायाधीशावर तू बूट पिटतोस, अशा ह्या तिवारीचं करायचं काय? तुला लाज वाटली पाहिजे. कारण संविधान बाबासाहेबांनी लिहिलंय, त्या संविधानावरच तू वकील झालायस. वकील पेशासारखा माणूस हे असे गलिच्छ कृती करतायत, याला कारणीभूत आहे की त्यांच्या बाजूला आजूबाजूला असलेल्या विष पसरवत असलेल्या संघटना.
हे सतत जर असे प्रकार घडत राहिले तर काय म्हणायचं? इंग्रजांच्या काळात आमचे नेते म्हणतात या सरकारचं डोकं फिरलंय काय? आता आम्ही आमच्या देशातल्या लोकांना म्हणतो या सरकारचं डोकं फिरलंय काय? कारण सतत सतत जर आमच्यावर अन्याय होत राहिले तर आम्ही काय म्हणायचं? सार्वभौमत्व म्हणजे काय? स्वतंत्र, आमच्यावर बाह्य लोकांचा अधिकार राहणार नाही, हे आमचं प्रास्ताविक सांगतंय. सर्व धर्म धर्मनिरपेक्षता हे आमचं प्रास्ताविक सांगतंय. आणि तरी तुम्ही अशी जर बोलत असाल, ज्या पंच्याहत्तर वर्षात का गुलामी झाली आमची? कारण आमच्या इथं विषमता होती म्हणून परकीयांनी आमच्यावर राज्य केलं. पण या देशात जेव्हा समता आली, कुणाची माय घाली नाही या देशाकडे वाकड्या नजरेने बघण्याची. ही आमची ही लढावय्या असणाऱ्या आमच्या समाजाची ताकद आहे. म्हणून आम्हाला छेडायच्या नादी लागू नका. आता थोडे जमलो, पण नंतर काय करू हे तुम्हाला सांगू शकत नाही. एवढे बोलून मी इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय.